त्यामुळे जायला दुसरा पर्याय नाहीये पटरी क्रॉस केल्याशिवाय. परंतु मोठा झोपडपट्टी असल्याने, 2,000 झोपडपट्टी असल्याने त्या ठिकाणी SRA होणे गरजेचं आहे आणि बऱ्याच लोकांना अपेक्षा आहे की आपण इथं SRA करू आणि त्या ठिकाणी बिल्डिंग त्या ठिकाणी बांधू. त्याचसोबत साहेब माझ्याकडे पंचशील नगरचं आहे, सावित्रीबाई फुले नगर आहे, सिद्धार्थ नगर आहे, मरियमा टेम्पल आहे, एकता नगर आहे. या ठिकाणचा विकास आणि या ठिकाणचं पण SRA होणं गरजेचं आहे. आज त्यांचं फॉलोअप चालू आहे त्यांचा, त्याच्यामध्ये आपण अजून मदत केली आपण तर त्या ठिकाणी त्यांचाही मार्ग मोकळा होईल. त्याचसोबत साहेब सायन हायवे ते सोमय्या मैदान, सरदारनगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जर प्रतीक्षा नगरमध्ये यायचं असेल तर GTB नगर पासून वळसा घालून जवळपास अर्धा तास लागतो, म्हणजे सोमय्या हॉस्पिटल पासून. तर सोमय्या हॉस्पिटल पासून तर सोमय्या मैदानामधून डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जी प्रतीक्षा नगर ट्रॅफिकची समस्या आहे हा निघेल. आणि साहेब हा DP road आहे त्या ठिकाणी आणि हा नक्की तुमच्या मार्फत हा होईल पूर्ण.
दशरथ पवार.
प्रवेश केला जातो. यानंतर पुरुष पदाधिकारी त्यांनी पुढे येत आहेत आणि हे सगळे उपशाखा प्रमुख आहेत उबाठाचे. सुधीर कदम, गोविंद मुळे, विक्रम जोशी कार्यालय प्रमुख, कैलास मोरिया, ललनाबाई जायस्वाल, हरीश सुबोध, लाटे, शुभम पवार, गोविंद राज रायकमल रामदास कांबळे, वॉर्ड क्रमांक 173 उबाठाचे नगरसेवक आदरणीय साहेब ही उबाठाची मंडळी आदरणीय साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सगळ्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.
अरे आवाज कुणाचा?
त्यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत आणि सगळ्यांना येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये 173 मध्ये विजय प्राप्त करण्यासाठी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
वॉर्ड क्रमांक 173 सायन कोळीवाडा या विभागाचे नगरसेवक उबाठाचे रामदास कांबळे यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत शाखा प्रमुख शाखा संघटक नंदाबाबू शाहू, नंदा पाटसुपे, सुचित्रा कावळे, दीपिका नेमन, श्वेताली खडपकर, देविका नायक या सर्व उपशाखा संघटिका आहेत. आणि त्याचबरोबर यामध्ये शाखेचे कार्यकर्ते देखील पदाधिकारी आहेत. शाहिद शेख आहेत, राजकुमार केवट, प्रशांत शिवलकर, सुधीर कदम, रवींद्र मुळीक, नितीन जोशी, नंदलाल जयस्वाल, कैलास मोरिया, हरीश सरोज आणि युवा सेनेचे देखील सर्व युवा शाखा अधिकारी आहेत. युवा अधिकारी सचिन पडवळ, विनोद शर्मा, साक्षर येले, सर्व सगळ्यांची नावं घेत नाही. विनायक लाटे, शुभम सगळ्यांची घेत. महेंद्र प्रियस्वामी,
राग मानू नका, एखाद्याचं नाव राहिलं.
कमल शाह, राजू वर्मा, विनय, सर्व जे राहिले असतील त्यांची नावं. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे उभ्या आहेत आणि आपल्या त्यांच्या
पूजा कांबळे,
पूजा कांबळे सहकुटुंब ते आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मी त्यांचं सगळ्यांचं, सर्व माझे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी त्यांचं स्वागत करतो.
नाही, मी जास्त काही बोलणार नाही. मला पण एकच माहिती आहे, माझ्या विभागाचा विकास आणि ते विकासाचा शब्द मला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. मी माझ्या जनतेच्या विकासासाठी हे पाऊल उचललेलं आहे.
मला वाटतं येणाऱ्या काळात तुमची कुठे गळचेपी होत होती का, कामं होत नव्हती, त्या अनुषंगाने सर्वच नागरिक त्या ठिकाणचे कुठेतरी त्रस्त होते, त्यामुळे आता हे पाऊल उचलावं लागलं.
नाही, विभागाचे कामं बरेच हे कामं पेंडिंग आहेत. लोकांना आपण शब्द दिलेला असतो आणि शब्दाला दिल्यानंतर जागणं काम आपलं लोकप्रतिनिधी असतं आणि दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम आपण नाही जर केलं तर लोकांमध्ये चुकीचा मेसेज जातो. त्यामुळे मी जे जे शब्द लोकांना दिले कामासंदर्भामध्ये ते पूर्ण पूर्ण करायचं काम मी बरेच कामं केलेत, पण जे उर्वरित काम आहेत ते मी जरूर नक्कीच साहेबांच्या आदेशाप्रमाणे करणार.
वाटतं उद्धव ठाकरे साहेबांशी बोलणं झालं होतं का तुमचं, आदित्य बोलणं, वरिष्ठांशी का बोलणं झालं होतं का या संदर्भात कामं होतं?
नाही, संदर्भित मेसेज दिलाय मी पक्षाला.
काय वाटतं काळा फासल्या जसं तसं उत्तर मिळेल का?
मी काय
शिवसैनिक म्हणून
कोणी काय करत तसं तसं असतं. माझा अजेंडा एकच आहे, विकास. विभागाचं कामं झाले पाहिजे, माझ्या SRAचे कामं झाले पाहिजे विभागातील, माझ्या संक्रमणशील लोकांची कामं झाले पाहिजे, LIG MIGचे कामं झाले पाहिजे, एकंदरीत माझा विभागाचा विकास झाला पाहिजे ह्या उद्देशाने मी आलो.
काय वाटतं?
केलेलं आहे तुमचा पूर्ण विकासाचा बाराखडा तुम्ही अभ्यास
अभ्यासू एक नगरसेवक या ठिकाणी निवडला गेला.
आता साहेबांनी बोलल्यानंतर मी काय बोलणार? तुम्ही बघितलं असेल माझ्या बोलण्यामध्ये माझे जे प्रश्न होते, विभागाचे विकासाचे प्रश्न होते, ते मी नक्कीच अभ्यास करून जे 3.5 सॉरी, एक टर्म पूर्ण केली, त्या टर्ममध्ये जे पेंडिंग काम आहेत, जे महाराष्ट्र शासनाशी निगडीत आहेत आणि जे पालकमंत्री म्हणून आहेत आणि जे नगरविकास आहेत आणि म्हाडा म्हणून, हे सर्व प्रश्न साहेबांच्या अंडर येतात. मी माझ्या जनतेचा विकास करण्यासंदर्भामध्ये जो अभ्यास केला आहे तो अभ्यासाचा पूर्ण मार्गी लागेल, मला नक्की विश्वास आहे.
मला वाटतं एकंदरीत बॅनरवरती काळं फासल्यामुळे कुठेतरी भीतीचं वातावरण तिकडे निर्माण झालं आहे.
नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही, असं
येणाऱ्या काळात जर तुमच्यावरती काय हल्ला या कुठे काय झाला तर या संदर्भात पाऊल पुढचं का असणार आहे?
500 पेक्षा अधिक शिवसैनिक या ठिकाणी रामदास कांबळे यांच्याबरोबर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये शिवसेना पक्षातील महिला शाखा संघटिका, त्यांच्याबरोबर सर्व उपशाखा प्रमुख, पुरुष उपशाखा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी, अशा प्रकारे सर्व शाखेचे सर्व पदाधिकारी, जी मुख्य संघटना आहे त्या शाखेचे सर्व पदाधिकारी रामदासजी यांच्याबरोबर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
युवासेना, महिला पण
त्यामुळे अशा प्रकारचं कुठलं मोठं आव्हान नाही आहे.
जुनी टीम आहेच.
आणि हे सर्व जवळजवळ 30-35 वर्ष 30-35 वर्ष या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम केलेले सर्व निष्ठावान शिवसैनिक या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विश्वासावर प्रवेश केलेला आहे. त्यामुळे असं काय होणार नाही.
उबाठामधून शिवसेनेमध्ये प्रवेश केला जातो. रामदास कांबळे, नगरसेवक भवन क्रमांक 173, सायन कोळीवाडा, मुंबई.
हा.
त्यांच्यासोबत नंदा बाबू साहू, शाखा संघटिका. रामदास कांबळे यांच्या सौभाग्यवती सौ कांबळे यांचा सुद्धा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला जातो. त्याचप्रमाणे नंदा साहू, नंदा साहू पुढे पुढे पटापट या तुम्ही. नंदा पाटसुते, उपशाखा संघटिका. नंदा पाटसुते, सुचित्रा कावळे, सुचित्रा कावळे ताई पुढे या पटापट. सुचित्रा कावळे, दीपिका नेमन, दीपिका नेमन, उपशाखा संघटिका उबाठा यांचा शिवसेनेत आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत हा प्रवेश केला जातो. दीपिका नेमन, दीपिका नेमन, उपशाखा संघटिका. श्वेताली खडपकर, श्वेताली खडपकर, आपण देविका नायर, उपशाखा संघटिका उबाठामधून. लक्ष्मी कोतवाल, अनिता सावंत, अपूर्वा पालव, मालती पंचाला. जशी जशी नावं घेतोय त्यावर तुम्ही पुढे या पटापट. अनिता सावंत, अपूर्वा पालव, मालती पंचाला, रजनी पाटील, श्रुतिका उभारे, मीना मन्याल, श्रद्धा पटाले, नयना मौर्य, रंजिता गुप्ता, सुशीला कनोडिया, शिवदुलारी शर्मा.
कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे आता 20, 25, 30 वर्ष काही होणार नाही. त्यामुळे काही लोक जे जे काही ज्यांनी मुंबई महापालिकेच्या गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही काम केलं ते आपण सगळं पाहतोय. STP देखील साधी झाली नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर STPचा निर्णय घेतला आणि 7 STPचं काम सुरू आहे. आज समुद्रामध्ये सोडलं जाणारं पाणी पूर्ण प्रदूषित आहे, काळं झार आहे. आता हे STP झाल्यानंतर पुढच्या 2 वर्षामध्ये समुद्रात सोडलेलं पाणी एकदम शुद्ध, आपलं ट्रीटमेंट केलेलं पाणी जाणार आहे. त्यामुळे पर्यावरणाला पूरक असं काम आपण त्या ठिकाणी करतो. असे अनेक निर्णय आपण महालक्ष्मी रेसकोर्सची जागा घेतली, ज्या एक मोठं अगदी वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क तिथं करतोय 120 आणि हे कोस्टलचा परिसर असं एकूण 300 एकराचं मोठं उद्यान या ठिकाणी मुंबईमध्ये <clears throat> आपण बनवतोय. म्हणून या असे जे काही सर्वसामान्य लोकांसाठी, मुंबईकरांसाठी फक्त निवडणुका आल्या की मुंबईकरांची आठवण आम्ही करत नाही. कायमस्वरूपी मुंबईकरांची आठवण झाली पाहिजे, मुंबईकरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. निवडणुका आता आल्यानंतर मुंबई तोडणार, मुंबई तोडणार असे आवई सुरू होईल, पण ते आता तुम्हाला सगळ्यांना अंगवळणी पडलेली आहे. आणि तर मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणी काही बोललं, कुणाच्याही 7 पिढ्या खाली आल्या तरी सुद्धा कुणाचाही बाप मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करू शकत नाही. मुंबई मुंबई आहे, मुंबई आर्थिक राजधानी आहे आणि मग आर्थिक राजधानीचं वैभव काय असलं पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून काही लोक जे कोविडमध्ये देखील ज्यांनी काय काय कशी कशी कामं केली खिचडीमध्ये, कोविड सेंटरमध्ये, मी आता त्याच्यात जात नाही, परंतु हे जे काय आपल्या समोर आहे. आणि म्हणून मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी काही लोक समजत होते, त्यांचा जो काही या सर्व निवडणुकांमध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. आता मी रामदास एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवायच्या, तुमच्या वार्डातले सगळे विषय आपल्याला सोडवायचे आणि म्हणून ते सगळे आपल्या विश्वासाने आलेले आहेत. आणि म्हणून जो विश्वास तुम्ही दाखवलाय तो सार्थ करण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल. मी स्वतः आपल्या पाठीशी आहे आणि तुम्हाला माहित आहे, मी एकदा ठरवलं की ते बरोबर करून टाकतो.
आणि 2-2.5 वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे की या महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं, जगभरातल्या अनेक देशाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जे आम्ही केलं ते लोकांच्या जनतेच्या भल्यासाठी केलं, जनतेने ते स्वीकारलं. आणि म्हणूनच काही लोक म्हणत होते तुम्ही हे केलं ते केलं, दूषणं वेगवेगळी आताही देत आहेत, परंतु आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, कामाला कामातून उत्तर देतो, का आरोपाला कामातून उत्तर देतो. आणि म्हणून ज्यांनी आरोप केले त्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेने जागा दाखवली आणि पुन्हा एकदा शिवसेनेवर, एकनाथ शिंदेवर विश्वास दाखवून विधानसभेत आम्ही 80 जागा लढलो आणि 60 जागा जिंकलो आणि जे 100 लढून 20 जागा जिंकल्या जेमतेम. आणि म्हणून जे काम करतात त्यांना लोकांनी आशीर्वाद दिला, जे घरी बसतात त्यांना घरी बसवलं. आणि म्हणूनच काही लोकांना तर मी बाहेर काढलं फिरायला, माझ्यामुळे काही लोक बाहेर फिरू लागले आणि काही लोकांचा काय आता जाऊ देते,
मानेचा पट्टा गेला.
जाऊ दे, पट्टा गेला, कोणाचा अटकला, कोणाच्या गळ्यात गेला, ते सोडून द्या. पण मी एवढं सांगतो, मला पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल काम करायचं आहे. या मुंबईचा विकास आपल्याला करायचा आहे. या मुंबईला खऱ्या अर्थाने जे वैभव प्राप्त करून द्यायचंय. मुंबई आर्थिक राजधानी आहे, मुंबईमध्ये जगातले लोक येतात आणि म्हणून आज जर चौपाटी आपण मरीन ड्राईव्हला गेलो तर बघा किती मोठा परिसर त्या ठिकाणी लोकांना फिरण्यासाठी आपण करतोय. मोठं गार्डन होतंय त्या बाजूने, खूप मोठी एक बदल जो आहे, विकास जो आहे मुंबईमध्ये होतोय. आणि खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये परवडणारी घरं मिळाली पाहिजे, परवडणारी भाड्याची घरं मिळाली पाहिजे, अशी आम्ही हाऊसिंग पॉलिसी केली, नवीन पॉलिसी केली गृहनिर्माण विभागाची. ते विभाग माझ्याकडे आहे. आपल्या नोकरदार महिलांसाठी घरं, स्टुडंट हॉस्टेल या ठिकाणी गिरणी कामगारांना घरं देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे मुंबईकर मुंबईच्या बाहेर जो फेकला गेला त्याला कारणीभूत कोण आहे याचा देखील विचार केला पाहिजे. त्या मुंबईकरांना आम्ही SRA आणि तुम्ही जे मगाशी सांगितलं म्हाडा याच्या माध्यमातून पुनर्विकास करून मुंबई बाहेर फेकला गेलेला, अगदी वसई विरार, नाला सोपारा, इकडे अंबरनाथ, बदलापूर इकडे गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आम्हाला आणायचं आहे. हे आमचं स्वप्न आहे, हे आमचं धोरण आहे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही तर 100% तिथं निवडून येणार आहात, कारण तुम्ही काम केलेलं आहे आणि तुम्ही अभ्यासू आहात, फार विचार सगळा करून, आणि त्यामुळे खरं आहे ते प्रत्येकाने असंच केलं पाहिजे. कारण शेवटी आपल्याला लोकांनी ज्या निवडून दिलेलं आहे त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो हा विचार पहिला मनामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी रामदास कांबळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. आणि आता ते युवा आहेत, ते तरुण आहेत आणि म्हणून युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून त्यांची मी या ठिकाणी त्यांना त्यांची नियुक्ती करत आहे. आणि म्हणूनच त्यांनी युवकांना सोबत घेऊन पुढे जावं. युवकांना म्हणजे बाकी लोकांना पण घ्या, वार्डामध्ये सगळ्याच असतात ना आपले, युवक असतात, महिला असतात, ज्येष्ठ असतात, सगळे असतात. त्यामुळे आपण सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार एक व्यक्तिमत्व आणि नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, जे जे तुम्ही मनामध्ये ठरवलेलं आहे, ज्या ज्या तिथल्या समस्या, जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदे करेल अशी खात्री आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर,
124.
124 वर आता आकडा पोहोचलेला आहे माजी नगरसेवकांचा. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने हा मोठा आकडा मानला
मुंबई महापालिकेच्या मी कालच परवाच्या दिवशी कोणाचा प्रवेश होतो तेव्हा हे पाहिलं मी की आता रामदास कांबळे यांना धरून जे माजी नगरसेवक आहेत यांची संख्या शिवसेनेमध्ये, खऱ्या शिवसेनेमध्ये आता 124 झालेली आहे. त्यामुळे या सर्व जे काही लोक सोडून आले त्यांना विकास पाहिजे आणि विकासाच्या मुद्द्यावर ते आलेले आहेत.
सर, पण असं म्हटलं जात होतं की हे दोन्ही बंधू एकत्रित आल्यानंतर
खऱ्या अर्थाने 1 2 का 4 चा आकडा झालेला आहे. 1 2 का 4 चा आकडा खऱ्या अर्थाने झाला. येणाऱ्या काळात आता मोठा भोपळा देखील फोडला जाणार आहे.
हा 1 2 का 4 म्हणा, भोपळा फुटणार म्हणा, फुटलाच आहे ना भोपळा, आता काय राहिलंय, आणि भोपळा फुटलेलाच आहे.
साहेब,
त्यामुळे काही लोक
राहिले कधी नाही.
ते तुम्हाला बोलवत जाऊ ना आम्ही.
साहेब, 124चा आकडा तर पार केलेला आहे, पण आता ही काय स्वबळाची तयारी म्हणता येईल का? कारण का 227 हे वॉर्ड्स आहेत आणि त्यामध्ये 124 तर तुमच्याकडे आहेत. म्हणजे जी मेजर माइंडेड लागतो तो आता जवळपास.
आता शिवसेना भाजपा महायुती, आमची जी महायुती मजबूत झालेली आहे, ताकद त्याची वाढलेली आहे आणि त्यामुळे आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. आणि जसं लोकसभा महायुती जिंकली, विधानसभा महायुती जिंकली, तशा महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था देखील महायुती जिंकणार आहे.
सर, एकीकडे असं म्हटलं जात होतं दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर तुमच्याकडचे प्रवेश थांबतील, मात्र आता प्रवेशांचा धडाका जो आहे तो सुरूच राहील.
अरे बाबा, त्या दिवशी रात्री 11:30 वाजता, 12 वाजता यवतमाळवरून आलेले उबाठाचे पदाधिकारी 2 दिवस इथं थांबले होते. मी जेव्हा दिल्लीला गेलो तेव्हा तिथं थांबले, ते गेले नाहीत वापस.
त्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील प्रवेश केला. त्याच्या सकाळी त्या दिवशी मी जाण्याच्या अगोदर दोन मुंबईतल्या नगरसेवकांनी प्रवेश केला. त्यामुळे हा प्रवेश का होतोय, हा प्रवेश का होतोय याचं कारण रामदास कांबळे यांनी सांगितलं की गेले 2.5 वर्ष 3 वर्ष जे या महायुतीचं काम सुरू आहे, विकासाचं काम सुरू आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम सुरू आहे, त्यावर त्यांनी विश्वास ठेवला आहे. त्यामुळे ते भारावून जाऊन शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही चाललेलो आहे, विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय म्हणून लोक येत आहेत. आणि त्यामुळे आम्ही शोलेमधले असराणी नाहीये, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी पीछे आओ, पीछे कुछ नाहीये. त्यामुळे तुम्हाला एवढं सांगतो, आम्ही कार्य करणारे कार्यकर्ते आहोत, काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आमच्या बरोबर जे येत आहेत ते कार्यकर्ते येत आहेत. हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
साहेब, धर्मवीरमध्ये आपण डान्स बार फोडताना दाखवलं होतं.
धन्यवाद. आणि याच्यामध्ये मैत्रीचं काय म्हणाल तुम्ही?
आज मैत्री दिन आहे, तुमच्या जुन्या मित्रांना काय नेमका सल्ले असतील राजकीय मित्रांना?
त्यांनी विकासाच्या यात्रेत सामील व्हावं आणि त्यांना देव सद्बुद्धी देव. सगळ्यांना धन्यवाद.
साहेब, डान्स बार.
Dance bar.